जीव उद्धरणाचा हेत धरुनी स्वामी अवतरले अवनी. जीव उद्धरणाचा हेत धरुनी स्वामी अवतरले अवनी. अर्थवंत जीवासी शोधत फिरले जीवासम होऊनी, फिरले जीवासम होऊनी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण परमेश्वराचा अवतार केव्हा होतो, कसा होतो, कशा प्रकारे होतो? तर परमेश्वराचा अवतार हा समाजाची घडी विस्कळीत होऊन तो हा समाज चुकीच्या मार्गाने जातो व विचारवंताचे अस्तित्व असे संपुष्टात येऊन सत्याचा लोप व असत्याचा प्रभाव वाढतो, तेव्हाच ईश्वराचा अवतार होतो. आणि याच नियमानुसार कलियुगामध्ये परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा झालेला अवतार आहे. पण हा अवतार श्री चक्रपाणी द्वारावतीला म्हणजे श्री चक्रपाणी प्रभूंच्या रूपाने हे जीव उद्धारण्यासाठी ईश्वर कार्य करीत होते. हा अवतार झालेला होता, पण देवाने त्या देहाचा त्याग करून हे चक्रधर स्वामी अवतार कशा प्रकारे झाला, त्या देहाचा चक्रपाणी प्रभूंनी का त्याग केला, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मग स्वामींनी त्या गुजरातमध्ये जाऊन त्या हरिपाल देवाचं पूर का बरं उठवलं, ते आपण थोडक्यात या लीळेच्या माध्यमातून हा वृत्तांत सगळा लीळेमध्ये या चरित्रामध्ये आपल्याला आढळून येतो. येथे महादाईसाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगत असतात. महादाईसा स्वामींना प्रश्न विचारत असतात. महादाईसाने विचारल्याच्या नंतर स्वामी हे कुठे सांगायला लागत असतात. जर थोडासा जर आपल्याला विशाल देवाचा जर इतिहास आपल्याला याच्यात जाणून घ्यायचा असेल तर गुजरात देशात आणि अशा प्रकारे त्या राजघराण्यात त्या परमेश्वराचा अवतार झाला आणि त्यांनी या महाराष्ट्रात येऊन महात्मा पंथाची स्थापना केली. त्यांचे चरित्र व पूर्व इतिहास आपल्याला थोडक्यात एका लीळेच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचा आहे. गुजरात देशात भडोच शहरी 800 वर्षापूर्वी मल्लदेव नावाचा राजा राज्य करत होता आणि या मल्लदेवाच्या पोटी पुत्र संतान नसल्यामुळे त्याने खांबयत येथील शंकराजाचा पुत्र श्रीसिंह या मुलाला दत्तक घेतले होते. आणि दत्तक पुत्र वयाने खूप लहान असल्यामुळे त्या मल्लदेवाने आपल्या अंतसमयी प्रधान विशाल देवाला आपल्या राज्याची सगळी सूत्र सोपवून दिलेली होती आणि आपल्या इहलोकीची यात्रा संपवलेली होती. पण जो दत्तक पुत्र घेतलेला असतो ते खूप पराक्रमी निघाला आणि एका युद्धामध्ये त्याचा मृत्यू होतो. पण त्यांच्यानंतर पण विशाळ देवांना पुत्र संतान नव्हते, पण श्री दत्तात्रय प्रभूंच्या वरप्रसादाने त्यांना मालिनी देवीपासून शक 1117मध्ये एक पुत्ररत्न झाला आणि त्याचेच नाव हरिपाळ देव होते. तो सर्व गुण संपन्न होता, सौंदर्यवान होता आणि त्याच्या योग्य वयात त्याचा विवाह पण झालेला होता आणि त्याची राणी कमलाउसा ही सुद्धा अतिशय रूपगुण संपन्न होती. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित चालू असलेलं होत होतं. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि इकडे श्री चक्रपाणी प्रभू सुद्धा आपल्या या अवतार कार्यात जीवांचे उद्धार करण्यासाठी जीवाचं आपल्या ईश्वरी सामर्थ्याने जीवाचा उद्धार करत होते. जीवाचे दुःख जवळून पाहून त्यांचे दुःख नाहीसे करत होते. अशा प्रकारे चक्रपाणी प्रभू त्या द्वारका नगरीमध्ये आपलं अवतार कार्य चालू असताना एक अशी एक घटना घडते. पण लीळाचरित्रात स्वामी महादाईसाला ही गोष्ट हे मागील झालेला वृत्तांत सांगत असतात. एकदा महादाईसा द्वारावतीला येत असते तेव्हा महादाईसा स्वामींना म्हणते, जीजी मी चांगदेव रावळाच्या गुंफेकडे गेलेली होते, तिथे मला एक साधू दिसलेले होते आणि त्यांना मी एक पुरुष होते, त्या पुरुषांच्या तोंडातून लाळ गळत होती आणि ती लाळ कशा प्रकारे गळत होती की त्याच्या सोन्या चांदीचे नाणे बाहेर पडत होते, अशी त्याची लाळ दिसत होती. स्वामी ते काय आहे? तेव्हा महादाईसाला स्वामी म्हणतात, बाई ती त्यांची लाळच आहे. पण स्वामींना ती बाई विचारते, स्वामी म्हणतात, महादाईसा म्हणतात, बाबा मी त्यांना विचारलं की तुमचे गुरु कोण, तर ते म्हणतात माझे गुरु अनंतू. परंतु मी त्यांना विचारलं की तुमच्या गुरुचे गुरु कोण आहेत, तर ते सांगतात श्री चांगदेव राऊळ गोसावी. तर मग मी त्यांना विचारलं, श्री चांगदेवराव गोसावी कोणीकडे गेले, ते कुठे बिजी गेले ते तुम्हाला माहिती आहे का? माहिती असलं तर सांगा. तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई ते त्यांना काय माहिती असणार आहे, मी तुम्हाला सांगतो त्यांनी कोणीकडे बीजे केलं, त्यांनी काय केलं ते, आणि अशी काय घटना घडली त्यांना इथून जावं लागलं. सुमारे 750 वर्षापूर्वीची ही घटना आहे. द्वारका म्हणजे गुजरात येथे परमेश्वर अवतार श्री चक्रपाणी प्रभू वास्तव्य करीत होते. हे महादाईसाला स्वामी सांगत असतात 750 वर्षापूर्वी. हे महादाईसाला स्वामी निरूपण करतात. श्री चक्रपाणी प्रभू वास्तव्य करीत होते आणि आपल्या परमेश्वरी सामर्थ्याने ते अनेक जीवाचे दुःख दूर करीत असत. त्यामुळे त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. त्यांची ब्रह्मचारी वृत्ती, वैराग्यशीलता, त्यामुळे त्यांची फार प्रसिद्धी होती. आणि तीच प्रसिद्धी, हीच त्यांची स्तुती ऐकून काउरळी येथील एक कामाख्या नावाची एक हठयोगिनी होती. तिनेही माझी स्तुती, तिने चक्रपाणी प्रभूंची स्तुती ऐकली, ते त्यांनी त्यांची खेळक्रीडा ऐकली, त्यांच्या वैराग्याविषयी त्यांच्या लीळा ऐकल्या आणि तिने ती एक हट्टाला पेटली. ते तिला सहन झालं नाही आणि तिने यापूर्वी त्या स्त्रीने अनेक संन्यासी, अनेक ब्रह्मचारी लोकांना आपल्या तपचरणापासून भ्रष्ट केलेली होते. आणि श्री चक्रपाणी प्रभूंना सुद्धा ते त्यांच्या आचरणापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होती. त्यांना ब्रह्मचारी व्रतापासून, वैराग्यापासून, आचरणापासून भ्रष्ट करण्याचा तिने निश्चयच घेतला होता. तेव्हा ती कावरूहून थेट द्वारकेला आली आणि श्री चक्रपाणी प्रभूंच्या पाताळ गुंफेत गेली होती. जिथे श्री चक्रपाणी प्रभू ज्या पाताळ गुंफेत राहत होते त्या गुंफेजवळ आली आणि श्री चक्रपाणी प्रभूला गुंफेत बसलेली होती. ती त्या गुंफेत जाण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु त्यांच्या परमेश्वरी सामर्थ्यामुळे, त्या प्रभावामुळे तिला गुंफेत येता येईना. चक्रपाणी प्रभू म्हणतात, बाई तुम्ही तिथेच थांबा. इथे श्री चक्रपाणी प्रभूंची ब्रह्मचार्याची प्रवृत्ती होती, पण ती कामाख्या मात्र हठयोगिनी होती आणि आपला हट्ट पूर्ण करण्यासाठी ती 7 अहोरात्र तशीच त्याच दरोज्यात उभं टाकली. जेव्हा स्वामींनी तिचा हे हट्ट बघितला, तिचा हे असा निश्चय बघितला, तेव्हा स्वामींनी विचार केला, आता ही हठयोगिनी हट्टाला पेटलेली आहे, आता हिचा हट्ट पूर्ण केल्याशिवाय तशी वापस जाणार नाही. तेव्हा स्वामींनी त्या देहाचा, चक्रपाणी प्रभूंचा ज्या चक्रपाणी प्रभू ज्या देहात, त्या चक्रपाणी प्रभूंनी त्या देहाचा त्याग केला आणि तिथून आपला आत्मा काढून त्या देहाचा त्याग करून तिथून निघाले होते. आणि ती तेवढ्याच त्याच वेळात इकडे गुजरातमध्ये भडोच इथे हरिपाल देवाचा अल्पशा आजाराने मृत्यू झालेला होता. आणि स्वामी आता तिकडल्या चक्रपाणी प्रभू आता तिकडल्या प्रवासाला निघाले होते. तेव्हा ती कामाख्या त्या शरीर सुख मागण्याच्या दुराग्रहाकडे ते दुराग्रह पाहून, त्याचा ते अतिशय आग्रह पाहून स्वामींनी त्या देहाचाच त्याग केलेला आहे. चक्रपाणी प्रभूंनी त्या देहाचा त्याग केला आणि त्याच वेळी भडोच येथील प्रधान विशालपुत्राचं म्हणजे हरिपाल देवाचं वय वर्ष 25 यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं होतं.
तेव्हा स्वामी तिकडल्या दिशेने वळत होते आणि ते निश्चित शांत पडलेलं शरीर पाहून ती कामाख्या त्या शरीराच्या जवळ आली आणि म्हणायला लागली, अरे बापरे, किती हट्टी पुरुष आहेत. मी आजपर्यंत कितीतरी पुरुषांचा धर्मभ्रष्ट केला, पण आजपर्यंत मला असा हट्टी पुरुष एकही सापडला नाही. पुरुषांच्या ठिकाणी सामर्थ्य होतं. आणि ती दुःख करून तिथून निघून गेली. आणि चक्रपाणी तिथले जे त्या त्या देहाचं तिथल्या त्या देवळाचा जो पुजारी होता त्याने त्याचा निक्षेप केलेला होता. आता स्वामींचा इकडे प्रवास चालू झाला. तिथे हरिपाळ देवाचं अंतिम संस्काराची सगळी तयारी झालेली होती. त्यांना स्मशान घाटामध्ये आणलेलं होतं. ते जाळणारच होते की स्वामींनी, त्या ईश्वराने, त्या परब्रह्म परमेश्वराने त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि आता त्यांच्या अंगावरले वस्त्र हलू लागले होते. अंगावरले वस्त्र हलू लागले होते, हातपाय हलायला लागले होते. स्वामींनी डोळे उघडले आणि आता आश्चर्य काय, ते पुढील चमत्कार पाहून सगळ्या नगर लोकांना, त्या गावाच्या लोकांना आनंद झाला होता. अरे कुमरू जियला, कुमरू जियला असं म्हणून लोकांनी एकच आरडाओरडा सुरू केलेला होता. असं मोठमोठ्याने आरडू लागले, मोठमोठ्याने बोलू लागले. हरिपाळ देव जिवंत झाले. आणि तेव्हा माता मालिनी, पिता विशाल देव आणि पत्नी कमलाईसा यांचा आनंद तर गगनात मावेना. अहो सगळीकडे आनंद आनंद झाला. ते दुःखाचे स्वर वाजत होते, दुःखाचे वाद्य वाजत होते, त्याच्यामध्ये मंगलवाद्य, आनंदाचे वाद्य वाजू लागले. भडोच नगरीमध्ये गुढ्या उभारल्या. हरिपाळ देवांचे स्नान झाले, त्यांना स्वच्छ वस्त्र परिधान केले, पालखीमध्ये बसून नगरात आणण्यात आले, त्यांचे स्वागत केले. आणि इकडे कमला उसालाही सौभाग्याचं लेणं दिलं. त्यांना कंपाळावर कुंकू, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, ही सर्व सौभाग्याची चिन्ह कमला उसांना पुन्हा धारण केलेली होती. अशा प्रकारे त्यांना तर हरिपाळ देव जिवंत झाला, आपला पुत्र परत आपल्याला भेटला याचा आनंद विशाल देवाला होता. पण ते विशाल देव खूप हुशार होते, चतुर होते, कुशळ होते. त्यांनी या घटनेवर विश्वास न ठेवता त्यांना वाटत होतं यांच्या जीव मेलेला माणूस, ज्याची मृत्यू झाली ते माणूस कधी जिवंत झालेला आहे का, असं भविष्यात कधीच झालेलं नाही असा विचार करून या देहामध्ये या राज्याचा उपभोग घेण्यासाठी कोणीतरी याच्या देहात प्रवेश तर केला नसेल, कोणीतरी हे आपला पुत्र हरिपाळ नसून कोणी संन्यासी असेल, कोणी तपस्वी असू शकतो आणि त्याने आपला देह एका बाजूला काढून या देहाचा स्वीकार केला का, अशी शंका विशाल देवाच्या मनामध्ये घर करून राहिली होती. तेव्हा विशाल देवाने काय केलं, त्यांनी शांत बसून राहिले नाही. पुत्राचा आनंद होता, आपला मुलगा जिवंत झाल्याचा आनंद होता, पण चौकशी करणं हेही गरजेचं होतं. तेव्हा त्याने सुमारे 100-200 किलोमीटर परिसरातील सर्व पर्वत, डोंगर, दर्या, भुयारे, गुह्या असे गुहा, त्या परत कपाऱ्या, तळे, मळे, नद्या, ओढे, नाले, लहान मोठी देवाले, राने, वने इत्यादी सर्व सर्व ठिकाणी आपल्या सैनिकाकडून सगळीकडे शोध घेतला, पण कुठेही कोणत्याही सिद्ध साधकाने आपले पूर्वीचे देह ठेवल्याचे आढळून आलेले नाही. मग परत आता याच्यामध्ये तर त्यांना यश आलं नाही, ते देह तर भेटलं नाही, पण आता आपण त्यांनी परत एक त्यांची खात्री पटवून घेण्यासाठी विशाल देवाने परत एक युक्ती लढवली आणि त्यांची पत्नी कमळाउसाला, हरिपाल देवाची पत्नी यांना कमळाउसाला काही गुपित, काही अशा घटना विचारायला लावल्या, काही असे प्रश्न विचारायला लावले आणि परत त्यांना विचारपूस करीत असत की आपला हरिपाळ देव तुमचे पतिराज तुमच्याशी पहिल्यासारखीच पूर्वीसारखीच वागणूक आहे की वेगळी आहे. तेव्हा कमळाउसा म्हणायची, नाही जी, पहिल्यासारखीच आहे. परत विचारायचे, त्यांना खात्री करून घ्यायची होती हा आपलाच मुलगा आहे का. पण हे तर परब्रह्म परमेश्वराचा अवतार, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा, ईश्वराच्या ठिकाणी त्यांचे गुण घ्यायला, त्यांची माहिती व्हायला काही एवढं मोठं अवघड नव्हतं ईश्वरासाठी. मग त्या विशाल देव विचारायला लावत होते, त्याप्रमाणे कमळाउसाने आपल्या पती हरिपाल देवाला विचारले होते. त्यांची हरिपाल देवाने म्हणजे परमेश्वराने अचूकपणे उत्तरे दिली होती. मग आपल्या लहान बाळांचा अलंकार कुठे ठेवलेला आहे हे विचारल्यावर सुद्धा चक्रधर स्वामींनी अचूकपणे त्याचं उत्तर दिलेलं होतं. त्याचप्रमाणे पूर्वील हरिपाळासारखेच सर्व गुणधर्म, स्वभाव, वर्तन, गोपाळांची शपथ असे इत्यादी सगळे गुण दोष या जिवंत झालेल्या नवीन हरिपाळाच्या ठिकाणी आढळून आल्यावरच विशाल देवाचा मनातली शंका नाहीशी झाली आणि त्यांना वाटलं हाच आपला पुत्र हरिपाळ देव आहे. आणि अशा प्रकारे ईश्वराने त्या हरिपाळ देवाचे गुणदोष, सगळा स्वभाव हे सगळं स्वीकारलं होतं. त्यामुळे त्या विशाल देवाच्या मनातील ही शंका निघून गेली आणि आता त्यांना वाटू लागलं हरिपाळ हा आपलाच पुत्र आहे. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गुजरात येथे हरिपाळ देवाचं पूर उठवून इथे गुजरात येथे श्री चक्रधर स्वामींचा पाचवा अवतार झालेला आहे. आता अशा प्रकारे त्या हरिपाळ देवाची जीवनशैली सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी देवाने ईश्वराने स्वीकार केली आणि तसंच वागू लागले. त्यांचा स्वभाव, त्यांचा गुणधर्म सगळं काही. मग आता बरेच दिवस झालेले होते तिथे स्वामींनी जाऊन स्वामींनी तिथे त्या देहाचा स्वीकार तर केलेला होता, पण त्या राजभोगामध्ये स्वामींचं मन लागणं झाले. आता काय करावं? आता आपल्याला इथून तर निघायचं आहे, आपल्याला अनेक जीवांचा उद्धार करायचा आहे आणि इथून निघण्यासाठी, इथून जाण्यासाठी निमित्त तर काहीतरी पाहिजे. त्यांच्या देहामध्ये ईश्वरीय तत्व अवतरलं होतं, त्यामुळे त्यांना जीवाचा उद्धार कार्याची त्यांना ओढ लागली होती. काहीतरी निमित्ताने भडोचचे राजवैभव सोडण्याचा त्यांनी विचार केलेला होता, पण आता काय करावं? आणि आता आपली यापुढील लीळाची ती लीळा आता आपण पुढच्या भागात बघूया, पुढच्या लीळेमध्ये बघूया. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.